हिंगोली जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मानधन द्या. परमेश्वर इंगोले. हिंगोली जिल्ह्यातील माझी लाडकी बहीण योजनेमधील अनेक पात्र लाभार्थी महिलांचं मानधन बंद झाल्याने अशा महिलांवर अन्याय होत असल्याने तात्काळ शासनाने याची दखल घेऊन या मानधनापासून वंचित राहिलेल्या महिलांना तात्काळ माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा लाभ देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी आज 18 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता केली. यावेळी आमचे Dhumakul महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे. पण या योजनेच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यात तसेच शेनगाव तालुक्यामध्ये बऱ्याचशा आमच्या लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या खरोखर लाभार्थी असूनसुद्धा त्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे पर्यायाने खरोखर असणाऱ्या या लाभार्थी महिला आज त्यांना ज्या लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाही. त्यामुळं काही शेनगाव तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणी ह्या त्रस्त झाल्या आहेत. त्यांना नेमक्या या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी पर्याय मिळत नाही, जेणेकरून त्या पात्र असूनसुद्धा त्यांना त्याचा मिळणारा जे काही शासनाचा लाभ आहे तो मिळत नाही. माझी प्रशासनाला, शासनाला विनंती आहे की जे खरोखर लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये बसणाऱ्या लाभार्थी महिला आहेत त्या लाभार्थी महिलांचे जे काही पैसे मिळणारे पैसे बंद झाले ते ताबडतोब त्यांचा सर्वे करून त्यांना मिळणारे जे काही अनुदान आहे ते अनुदान त्यांना तात्काळ देण्यात यावं, जेणेकरून जी काही शासनाची योजना आहे एका महिलाला मिळते एका महिलाला मिळत नाही, हा जो काही दुजाभाव आहे हा दुजाभाव थांबला पाहिजेत आणि ज्या ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत त्या खरोखर लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे, जेणेकरून मुख्यमंत्र्याची कोणतीच बहीण जी बहीण लाडकी बहीण आहे ती एक बहीण लाडकी रुसली आणि एक बहीण आनंदी राहिली हा कोणता दुजाभाव होऊ नये. ज्या खरोखर लाभार्थी महिला लाडक्या बहिणी योजनेत बसतात त्यांचा जे काही अनुदान बंद झाले ते तात्काळ त्यांना देण्यात यावं आणि त्यांच्या लाभापासून ज्या वंचित आहे ती वंचित लाभार्थ्यांना लवकरात अनुदान देण्यात यावं ही मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून माननीय प्रशासनाला आणि सर्व शासनाला करतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.